मी अशोक सखाराम माळी, अ, आदिवासी समाजाचं सामाजिक काम करीत असताना समाजामध्ये बऱ्याचशा व्यथा, समाजाच्या अडीअडचणी सॉल्व करीत असताना आज येणारा नऊ ऑगस्ट दिन जागतिक आदिवासी दिन, ह्या दिनाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर <clears throat> मी आदिवासी जेवढे आदिवासी नेते असतील, कार्यकर्ते असतील त्यांना आवर्जून उपदेश करतो किंवा मी सूचना करतो की आज आपण ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, तंट्या तात्या असतील, एकलव्य असतील, राया ठाकूर असन, आपले भांगरे साहेब असतील, तर अशा थोर नेत्यांच्या ज्या जयंत्या आपण साजऱ्या करतो त्या जयंत्या साजऱ्या करीत असताना कार्यकर्त्यांनी ह्या जयंतीचं राजकारण न करता ही जयंती प्रत्येक गावामध्ये नऊ ऑगस्ट हा गावामध्ये प्रत्येक आदिवासी वस्तीमध्ये जाऊन ती साजरी करावी आणि कार्यक्रमाला विभक्त करून, आदिवासी समाजाला विभक्त करून ज्या काही गोष्टी गालबोट लागण्याची भीती आहे त्या ते ते गालबोट लागू नये आणि कार्यक्रम व्यवस्थित व्हावा, पार पडावा असं कार्यकर्त्यांनी हे ध्यानात घ्यावे व येणारा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा सरळ आणि कुठलेही गालबोट लागता न लागता तो साजरा करण्यात यावा अशी मी सर्व आदिवासी कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती करतो. आणि हा आदिवासी जागतिक दिन याचं राजकारण करू नये आणि सर्व समाजाला एकत्र धरून अगदी सुरळीत आनंद गुण गुणागोविंदानं हा दिन साजरा करावा हे मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि थांबतो. मी अशोक सखाराम माळी, आदिवासी समाजाचं सामाजिक काम करीत असताना समाजामध्ये बऱ्याचशा व्यथा, समाजाच्या अडीअडचणी सॉल्व करीत असताना आज येणारा नऊ ऑगस्ट दिन जागतिक आदिवासी दिन, ह्या दिनाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर <clears throat> मी आदिवासी जेवढे आदिवासी नेते असतील, कार्यकर्ते असतील त्यांना आवर्जून उपदेश करतो किंवा मी सूचना करतो की आज आपण ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, तंट्या तात्या असतील, एकलव्य असतील, राया ठाकूर असन, आपले भांगरे साहेब असतील, तर अशा थोर नेत्यांच्या ज्या जयंत्या आपण साजऱ्या करतो त्या जयंत्या साजऱ्या करीत असताना कार्यकर्त्यांनी ह्या जयंतीचं राजकारण न करता ही जयंती प्रत्येक गावामध्ये नऊ ऑगस्ट हा गावामध्ये प्रत्येक आदिवासी वस्तीमध्ये जाऊन ती साजरी करावी आणि कार्यक्रमाला विभक्त करून, आदिवासी समाजाला विभक्त करून ज्या काही गोष्टी गालबोट लागण्याची भीती आहे त्या ते ते गालबोट लागू नये आणि कार्यक्रम व्यवस्थित व्हावा, पार पडावा असं कार्यकर्त्यांनी हे ध्यानात घ्यावे व येणारा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा सरळ आणि कुठलेही गालबोट लागता न लागता तो साजरा करण्यात यावा अशी मी सर्व आदिवासी कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती करतो. आणि हा आदिवासी जागतिक दिन याचं राजकारण करू नये आणि सर्व समाजाला एकत्र धरून अगदी सुरळीत आनंद गुण गुणागोविंदानं हा दिन साजरा करावा हे मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.